एक पत्र लिहिले की तुमचा पक्ष भाजपसोबत जाणार नाही अशी लेखी हमी द्या. कसं बघतो?
कुठला पक्ष,
राष्ट्रवादी, NCP,
कुठली राष्ट्रवादी?
NCP Congress वाले.
त्यांनी मागितलं असेल तर ते दिलं जाईल. आणि आज काय आहे की अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे संविधान आणि लोकशाही टिकावी यासाठी आपल्याला भाजपच्या विरोधात लढावंच लागेल. आणि एक चांगली गोष्ट आहे की प्रकाश आंबेडकर साहेब यंदा महाविकास आघाडीबरोबर भक्कमपणे राहतील आणि बीजेपीला महाराष्ट्रातून सत्तेच्या बाहेर ठेवतील. मला वाटत नाही की तिथं त्यांनी मागितलं असेल त्याला काय हरकत आहे, पण शेवटी तो पक्ष प्रमुखांचा निर्णय असतो. आणि फक्त पत्र देऊन ते जर जे काही सीट लढायला तयार आहेत, नाहीतर महाविकास आघाडी म्हणून ज्या सीटवर ते निवडून येतील, जे सीट ते घ्यायला तयार असतील तर काही हरकत नाही असं मला तरी वाटतं.
सातत्याने अजित पवारांकडून आरोप केले जातात. काल अमोल कोल्हेंवरती आरोप केले गेले.
सत्ता लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी असते. आज दादा असतील, सर्व नेते हे सत्तेत आहेत. शेतकरी, कष्टकरी, युवा वर्ग यांना अडचणी आहेत, त्या सोडवाव्यात. भाषणामध्ये लोकांच्या हितासाठी आणि हिताचं कुठेतरी बोलावं अशी लोकांची अपेक्षा आहे. सत्तेत असताना सुद्धा विरोधकावर फक्त आपण टीका करणार असो तर लोकांना पटत नाही.
जानकरांसोबत युती करून आपण बारामतीची सीट सिक्युअर करतोय आणि म्हाडासाठी एक वेगळा पर्याय देतोय, अशी चर्चा आता सगळ्या राजकीय वर्तुळात होऊ लागलेली आहे.
राजकीय वर्तुळ हे जरा मला सांगा, कुठल्या नेत्याने याचं वक्तव्य केलं असेल तरच मी याच्यावर बोलू शकेन.
काल भाजपची बैठक होती, मात्र जे घटक पक्ष आहेत त्यांना एकालाही बोलवलं नाही. मग रासपा असेल, त्याचबरोबर शिवसंग्राम असेल किंवा रयत क्रांती असेल, त्यांच्याकडून डावललं जाते त्यांना.
त्यामुळे कुठेतरी हा निर्णय होतो अशी चर्चा.
नाही, मला माहित नाही की का डावलला जात आहे, कसं आहे की शेवटी बीजेपीचा तो निर्णय असतो. आणि बीजेपीचं कसं असतं की बीजेपी फक्त बीजेपी या चिन्हाचा आणि पक्षाचा विचार करते, मित्र पक्षाचा कुठेही तिथं ते विचार करत नाही. आणि टप्प्याटप्प्याने जशी एखाद्या मित्र पक्षाची मदत ही आपल्याला लागत नाही, तसं त्या पक्षाला संपवण्याची प्रथा सुद्धा बीजेपीमध्ये आहे.
कात्रज संग्रहालयातून काल बिबट्या पळून गेलाय, 12 तास होऊन गेले, अजूनही सापडत नाही. सगळं प्रशासनाचं नाकर्ते पण म्हणायचं का? कारण की नगरसेवक पण दाबवण्यात जे प्रयत्न सगळे करत होते हे सगळे प्रकरण दाबायचं
आता या असं होऊ नये या बाबतीतली काळजी आपल्याला घ्यावी लागेल. बिबट्याने कुठेही जीवहानी करू नये याची दक्षता सुद्धा घेण्याची जरूरत आहे. पण कुठल्याही पक्षामध्ये नेतेच आज विचार सोडून पळून जायला लागले तर बिबट्याचं काय झालं?
नाही. ते बिबट्या ड्रोन एवढ्या मोठ्या शहरात एक ड्रोन जर पालिका असेल किंवा वन विभागाकडे उपलब्ध होत असेल नसेल तर मग सरकार काय?
एक तर बिबट्या पळून जाऊ नये याची पण दक्षता घेण्याची जरूरत आहे. त्यामुळे जो पिंजरा आहे तो सुद्धा चांगला होता नव्हता, का बिबट्या पळून गेला ते कुठेतरी बघून घ्यावं लागेल. आणि कुठेही जीवहानी होऊ नये याची काय दक्षता घेण्याची जरूरत. पण चेष्टेतच बोलायचं झालं तर बिबट्याची काय अपेक्षा होती हे सुद्धा जाणून घ्यायला पाहिजे होते. कदाचित तिथं त्या ठिकाणी राहणं हे त्याला योग्य वाटलं नसावं म्हणून बाहेर तो कुठेतरी गेला असावा असं आपल्याला म्हणावं लागेल.
शिरूरमध्ये आढळराव पाटील यांच्या उमेदवारीनंतर तुमच्याकडे काही आमदार येणार असल्याची चर्चा केली जात आहे. काय कितपत तथ्य आहे? कुणी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलाय का?
लोकसभा होऊ द्या, त्यानंतर बरंच काही आपल्याला कळेल.
पण
त्याचबरोबर बारामतीमध्ये जेव्हा पवार साहेब व्यासपीठावर आले, ज्या पद्धतीने युवा पिढीने आणि विद्यार्थ्यांनी साहेबांचं स्वागत केलं, तो व्हिडिओ बघितल्यानंतर अनेक आमदारांच्या मनामध्ये आता शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्यातले बरेच जण कदाचित बीजेपीकडे तिकीट मागण्याची शक्यता आहे आणि बहुतांश चांगल्या विचाराचे दबाव तंत्राने तिकडून गेलेले जे काही आमदार असतील तर परत एकदा पवार साहेबांकडे येण्याची शक्यता आहे.
सोबतच आता तुमच्या अंकिता पाटील आणि यांच्यामध्ये कुठेतरी वाद रंगत आहे. अनेकदा आपण टीका टिप्पणी होताना पाहायला मिळाल्या.
काल हर्षवर्धन पाटलांनी गृहमंत्र्यांना पत्र लिहिले की काही मित्र पक्ष जे आहेत ते आम्हाला धमकी देत आहेत.
जात.
तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. नेत्यांना जर कोणी धमकी देत असेल तर त्याची शहानिशा केली जाते. माझं एक मत आहे की या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, नगरमध्ये गुंडांचा वापर हा सामान्य लोकांना धमकी देण्यासाठी केला जातो. याच्यावर तुम्ही SIT करणार आहात का? याच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का? का नेत्याला अडचण आली, नेत्यांवर कुणी बोलवलं तर तुम्ही SIT आणि त्याच्यावर कारवाई करता, सोशल मीडिया असू नाही तर कुठल्याही माध्यम असू. तर मग माझं एक मत आहे की लोकसभेसाठी मोठ्या पद्धतीने गुंडांचा वापर हा केला जाणार आहे. मोठ्या प्रमाणात गुंडांना आज जेलमधून सोडवलं जातंय, त्याच्यावर कारवाई करणार आहे का, हा माझा मुख्य प्रश्न आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.